ऍक्शन.
ती खालचं.
बघा मित्रांनो, माझी आडाणी आई सुद्धा किती हुशार आहे, किती वेगवेगळे गळे काढायला लागली. बघा हो का, हिला ना आता दिलाचा गळा काढलाय बघा, दिलाचा. नाद करा पण माझ्या मम्मीचा कुठं न शिकता न टेलर म्हणजे असं हे कुठं ना क्लास लावता इतके भारी भारी तिला गळे शिवता येते. तर दाखव मम्मी.
बाबो,
हे बघा,
कोणता गळा आहे ती?
दिलगळा.
दिल गला गळा अजून करायचा
बोटनेक दिलगळा.
बोटनेक दिल गळा म्हणायचं असते त्याला.
राहिलाय.
नाव येत नाही तर फक्त काढायला येतोय आणि शिवायला येतोय.
सर लेकरू लक्ष नीट पडते.
जी म्हणेल ती बघू.
बघा माझा कसा अंगावर मस्त वाटत आहे मला.
तुमच्या अंगावर काय बी मस्त दिसतंय, कुठं म्हणताव आम्ही वाईट दिसतंय.
मग काय दिसतंय की मस्त.
बघा, हिचा आहे.
हे माझा आहे ब्लाऊज, मामीने शिवलंय.
ऐ बाई बाजूला.
हे बघा, इधर असं पुढं.
बघा बघा,
आपण नुसतेच ही ब्लाऊज शिवती खरं हाय, घरामध्ये एक रुपया देत नाही, कुठलं राशन आणत नाही, पैसे करते काय मग?
गावात नेऊन वाटीते या,
हं?
मग तुला नाही, तुला खर्चाय देते या.
गावात नेऊन वाटते.
बघा मित्रांनो,
एक काय करायला माहिती आहे का, इथं पैसे कमी ते तिकडं मायबापाला पैसे द्यायला लागले गपचूप गपचूप.
हो, माझ्या मायबापाची बँक तर भरली मी.
हां
बँक भरून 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 त्यांना पैसा कुठं ठेवावा लेकीचा आणि कुठं नाही ती देखील कळना झालं या.
मामी
इतक्या माझ्या मायबापाकडे पैसा झाला आणि मी मेन मध्ये आता टेलर काम इतकी फास्ट करायले, हे सगळ्याला पैसाच घ्यायचा कळना माझ्या मायबापाला. तुम्हाला तर नाही कुठला दिला म्हणा, पण माझ्या मायबापालाच कळणार पैसा कुठली बँक भरावी.
मामी
सगळ्या महाराष्ट्रातल्या ऑल इंडिया बँके अशा गच्च झाल्या आता. मग सांगा आता काय करायचंय?
पण मामी हे बघा, हे हे जे साईज मोठी, हे जे साईज अशी छोटी छोटी,
मग इथं जातंय ना शो बटन लावायचं.
ही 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 ही
ती होय, ती झाले शिवण्यामध्ये
अच्छा काय येऊन राहून तोंडाचे.
ऍडजस्ट होत असते.
ते दिसतंय ना, पण दिल
दिसतंय दिल दिल दिसलं म्हणजे बसणार नाही, दिल दिसलं की धरायचं आणि फाडायचं.
तिला दिला काय करावं की माय जाळून टाका कुठं तरी.
बोला अजून काय, अजून काय आहे?
काय का तुला का
अजून काय आहे म्हणजे तर मला आईला विचारते, आई तुला किती पैसे दिले घेईन आता पुस्तक?
हा
एक रुपया नाही रे बाबा, लाल नवा पैसा सुद्धा नाही.
लाल नावा पैसा
मग काय करायला लागली पैसे, काय करायला लागली?
ते तिलाच माहिती. ती काय आणत असेल तिला काही ती लावायला ती आहेत किती लेसी फिसी आहेत की काय काय आहे की लावायचं बंद दावाय दोरखंडे त्याला गोंडे मणी ते असतंय की लावायचं. आता आम्हाला एक येत नाहीत ना आमच्या नव्हतं राजी म्हणून ते आम्हाला येत नाही त्याचं.
दावा दोरखंड का
अगं ओपनर
हा मग आता काय असतंय ते हा मग ते म्हणलंय की लेस बटन काही ते दोऱ्या ही लावायच्या, महाग बंद बांधायचे, लटकन लावायचे डिझाईनचे, सगळं काय डिझाईन डिझाईन करायचं असतं.
दावा दोरखंड असतंय का? त्याला लेस बटन हुक डिझाईनचे बटन, तेवढे बॉक्स बॉक्स केले का फुकट येते
नाही आता ते म्हणायले तर थांबा अशी आता.
फुकट येत नसतंय तेवढं. एक एक गटा किती महागाचा आहे.
ठीक आहे.
बघा.
ही वस्तू कुठून येते?
आता बया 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 बया.
नाही, त्याच्याशिवाय नसतंय जमत. ती वस्तू कुठून येते? त्याला पैसा कुठून जातोय?
माय, मी पोराला किती बी म्हणाय सापडलं.
ह्याला पैसा कुठून जातोय?
मी पोराला किती.
ह्याला पैसा कुठून जातोय?
बाई मामी मध्ये नका जाऊ.
हा, ह्याला पैसा कुठून जातोय?
ते म्हणी.
ही सामानाला, ही सामानाला
बाई, मामी तापल्या आता. मामी तापल्या.
हा, ही सामानाला पैसा कुठून जातोय? सामान कुठून येतंय? हे सुया, धागे, दावे, दोरकांड, कॅनव्हस पेपर, अस्तर ब्लाऊजला, घरच्या ब्लाऊजला.
बाई, माझ्या डोक्यात मुंग्या आल्या की मा.
ती कैचीला पुन्हा तेल व्हायला, मशनीला तेल आणावं लागतंय. ते बॉक्स संपलेले सगळे बॉक्स आणावे लागते, तर पुन्हा नंतर बॉबिन आणावे लागते, डबे आणावे लागते, तिची सर्व्हिसिंग करावी लागते. काय नाही, त्या कैचीला तर 100 जात. ह्या गोंधळामध्ये ती कैचीला पैसे कमी असतील आणायला, पण ती पडली असेल 100 वेळेस घरातून.
आपण तुला एवढं तंतना करा का हो, सामान फेकायची काय गरज आहे?
मग सामान दाखविल्याशिवाय तुम्हाला कसं कळन की सामान काय काय लागतंय? ती बोलायची जीभ आणि लावायची टाळ्याला कुणाला बी येते या.
बघा हे मामा, हे बघा, हे किती महाग असतं. हे किती महाग असतंय. मामीने ह्या अख्खा गुच्छाचा आणून ठेवलाय. हे किती महाग असतंय हे बघा.
तरी अर्ध निम सामान अजून इथंच आहे, फेकलं नाही खाली.
फेका फेका मामी, ते बी फेका.
त्या पोराला कधी भेटलाय?
तरी ताकीद दिली, आता मला दुसऱ्या वेळेस पैसे द्यायचे तेव्हा सगळ्याच्या असं ब्लाऊजला सामान लावणार आहे, नाही तर लावणार नाही. ते आईला दिले का नाही सांगा त्या दिवशीच.
धरून टिंबायचं मग.
मम्मी, आई
मग काय एवढं तुम्ही बोलायला शांत राहा.
आमच्या लावू बी नको ना आमच्या शिवू बी नको.
बाळा, आई आई बाळा कोणतं घ्यायचं ते काहीच कळायला नाही
हा.
हा काय
ह्याच्यामधलं. बघ की बाळा, कोणतं घ्यायचं ते काहीच कळायलं नाही.
बोला, काय आहे अजून?
त्याला लय दिसायला ग, काय करा ना त्याला लावायचं.
मम्मी, पोराला जास्त झालं. मम्मी, पोराला जास्त झालं.
बरं, तो असं समजून सांगून बी टाकला असताच खाली तर माणसाला दिसला असतं किंवा तो सामान आणतो.
नाही ना, नाही ना, माय बापाची बँक भरा. माय बापाकडे गेल्यावर मग येणारच की राग. तुम्हाला किती पैसे खायला खर्चाय देतात माझे मायबाप ते सांगा ना आधी पहिले. आ, तुम्हाला माहिती नाही का किती? आता तिला म्हणते फोनवर, आया तुला असे असे म्हणायलेत, मग बघा लागते तुमच्या माग बरोबर.
ओके, घ्यायला.
ए भरा काय भरा भरा.
एवढे पिन खावते.
इथं मला दिसत नाही कोणतं कशात भरायचं.
हाय झुमका, हाय झुमका माझी पोल, हाय नदीत तली.
भरा.
आता चंपा बघ बरं कशी हळूच फोन पे पैसे पाठवते तिकडे त्याच्या पप्पाला. किती वाटलं सांगितलं खरं?
अहो, मी काय म्हणाले, ते लेकराचे 6,000 का नाही पण 3,000 आले तर 3,000 आणायला मी तर पडायला लागले, पण ती बँकच काय मॅटर झाल्या कळनाच झालंय मला.
बोला.
काय लेकराच्या मध्ये निगारा लावला ग माय.
आ?
हा त्या दिसाना गेला की त्याच्या
अगं ते घ्यायला
त्याला का
ते म्हणला असल कसला चान्स आलाय साधून.
त्याला का लेकराला मध्ये बुजविलं.
काय घ्यायला यायला झालंय बाई.
ते म्हणला
अगं त्याला असं वाटायला लागलं मी कोणतं घेऊ की ह्याच्यामध्ये कलर
बघ रे गंप्या इकडं.
बघ बाबा, लय दिवसांनी झालं तुझ्यासमोर असा डिगरा होता.
कलर.
हा उचल, हा उचल, हा उचल, हा उचल. काय उचलू आता कळना झालं, एवढं बसतंय का?
त्याचा जीव थडा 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 व्हायला लागलाय.
थांब थांब, त्याच्या हात करू दे नीट.
उचल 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 लवकर उचल उचल.
थांब की, त्याच्या हात करू दे.
तुला असं वाटत नाही का असं सोनाने केल्यास असं उठावून खन खन झिंजीला धरून त्यांच्या झिंजीचा घाणा करा?
काय गरज आहे मला? आपल्याला लावायचं नाही, लिहायचं नाही, हिथंच काय कुठं का फेकून देईना तिकडे नेऊन बाहेर.
पालते पडू दे ग.
लय दोरा गेला की. आता काय करू आता?
आपल्याला काय घेणं का देणं त्याचा, आपल्याला लाभ ना लाफान कोंबडी करी खेपा.
हा, पण ते आता वरची वर लय भूषण यायली टेलरिंग जम्पर शिवायला लागली.
ए जानू बसा.
आता ते बी बंद करायचे. आता शांत बसा, आता हाताची वाट लागली. आता भूषण द्यायचा बी विषय राहत नाही, काहीच नाही. तुम्ही आता महिन्याला 1000 रुपये काढून ठेवायचे शिलाईला दोन झंपराचे, मग बघू आपण किती देत होती तुम्ही. विषयच लांबवायचा नाही.
हो, दोन जम्पर बरोबर आहे.
हो.
हां काय
500 रुपयाला एक जम्पर आहे माय.
नको नको.
पुन्हा म्हणू नका असं कसं म्हणून. <laughs> पुन्हा म्हणतात कळत
हिचे थांब थांब, हिचे जम्पर आतापर्यंत किती शिवले तरी?
एक बी शिवलं नाही तिचं, अजून बी एक बी शिवलं नाही.
आणि ते मागच
15 ब्लाऊज ठेवलाय मागं मी बी, 15 ब्लाऊज आहे तिचं एकटीचं. आणि माझं असेल 18-19 असेल माझं, जास्त काय नाही.
मग काय खोटं म्हणतो? दोन ब्लाऊज शिवले की त्यांचे.
त्या लेकचा घोटाळा आणि त्याला
कुणाचे
त्यांचे
काय लागलंय खेळायला?
15 ब्लाऊज आहेत तिनं मागं, दोनच शिवलेत फक्त.
ते उकलाय लागलाय की सगळं नकुशे,
मग दोन शिवलेत की.
काढायला की ग.
ते सगळं उकलायला लागलाय, त्याला काय खेळायला मदत. ते नंतर गुंता झाल्यावर मिळत नाही कवर बी.
ते सगळा गुतुडा तुडा होईल सगळा त्याच्यामध्ये.
आता ते तू इतकं राग राग ही सामान टाकलंच म्हणजे
तुम्हाला दाखविण्यासाठी टाकलंय, मुदामच राग राग फेकलं. तुम्हाला माहिती असते का कोणती गोष्ट मी घरात आणते काय? तुम्ही दिलाय का रुपया? अगर तुम्ही दुकानला कळंबामध्ये जातो त्यावेळेस तुम्ही येताव का सोबत का कुठलं बघताव सामान? हा जा, तुमचं काम काय ते बघून या, आमचं काम आम्ही बघून येताव. तुमची 5 मिनिटं तरी थांबायची तयारी असते का? मग तुम्हाला घरात सामान आणलेलं माहिती नसते, मग त्याच्यामुळे आज तुमच्या समोर उकलून फेकलं असतंय का माहिती? तुम्ही सांगायचं इमानदारीत.
तिथं तुझ्या सोबत सामान न्यायला कोण येते?
कधी असतात तुम्ही सोबत असतात? कुठं राशनला जायचं असतंय, कुठं अजून काय कामच असते, तर काहीतरी नीटच करायला धाडलेलं असतंय काहीतरी. ही 100 कामानिमित्त मी येते म्हणून माझं सामान घेऊन येते का? वैयक्तिक जाते का माझ्या कामाला मी तिथं? बसा की उगा शांत. डोकं आधीच तर भनभन करायला, दुपारी गोळी खाल्लेली आहे, झोप यायली होती तशीच बसली आहे.
त्या तोंडात काय गेलंय? कोकण बाई नकोशीने काय टाकले की किती गोचडा होईन आता. नको
हो दे.
थांब की, मी करायला लागले, दिसायला नाही का तुला?
त्या तोंडाला काहीतरी लागलंय. नको नाही.
तिनं तितकं त्याच्यामुळे ढिगारा टाकलाय.
येडीच आहे का काय की बाई ही पोरगी खरंच? डोक्यात काय पाणी आहे का काय ग तुझ्या? हे बघ दोरे.
मेंदू नाही.
अगं किती त्याच्या पुढे केले गुतळा झाल्यावर.
हे बघ, हे बघ कसं वाटोळ होत आहे का नाही हे बघ.
आम्ही काय मला लावली तू?
आता टाकणार हिनं आणि ती गोळा करायला लिहू तर तुला बोलायला लागलीस की तू.
मीच केलाय.
माझ्या लेकरांना इथं कशाला टाकायचं मग? तिथं टाकलं होतं. एक वेगळे वेगळे पडले होते की ते सगळे.
हा तुम्ही बोला. कुठून द्वारा बी आयता आला की माहिती इतक्या वेळ नव्हता.
काय
म्या ठुलाय आणून आणि हिरवा गारा दिला आता लय.
ते कोणतं जम्पर शिवलं दाखवते बायाला, ते बाया नुसतं कमेंट करायला तर आम्हाला रोज एक जम्पर शिवताना व्हिडिओ टाका म्हणून, आम्हाला शिकाय भेटेल म्हणून. आणि तू तर भूषणामध्ये आली, सामान फेकू फेकू द्यायला लागली.
भुशानं सामान फेकून द्यायचं का? सामान फेकून तुम्हाला दाखविलंय काढून, तुम्हाला दिसत नाही ना अंधारात ठेवलेलं सामान तिकडे खिडकीच्या कोपऱ्याला? आज दिसलं ना तुम्हाला?
असं असं करायचं गणित ते बरं.
सांग त्यांना आता काय कधी एक जम्पर शिवून दाखवणार, कोणतं नवीन काय डिझाईन आली
मित्रांनो, माझी मम्मी पेटल्यावर अशीच करते, वय टेन्शन घ्यायचं नाही कुणी.
त्याला काय टेन्शन आणायची गरज आहे बिचारायला?
नाही, रडू नका माय, जाऊ द्या.
आपली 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 कला असते.
रडू नका, आपली आपली कला असते.
कोणाला शब्द दुखवू नका.
हो काय हे आता बोटनेक मध्ये दिल गळा आहे, मला गळ्याचं नाव येत नाही, दुसरं काही नाही.
सांग की ते कोणतं जम्पर शिवलंय ते.
आणि मुरून प्रिन्स कट शिवलाय.
आणि कसं त्या पुढच्या माणसानं तुझं कसं बघून शिकवलं, तुला गळ्याचं नाव माहीत नाही, काय काय शिवलंस ते माहीत नाही.
बोटनेक म्हणलं की आता
मी सांगते ना, बोटनेक मध्ये दिलगळा सांगितलाय ना, इथं शिव बटन लावायचंय मधी.
मधी दिलच्या मधी नसतं का मधी? ते माझा ब्लाऊज आहे दिलच्या मधी.
दिलच्या मध्ये.
हो का, हो का, इकडे या, जवळ या, इथं इथं जवळ या. मलाच म्हणायले इथं, हो का.
ठीक आहे, पुढचा भाग अर्धा शिवून झालाय, अर्धा ठेवलाय. ती नाही लावायचं, गोल्डन लावायचंय.
हा बघ, गोल्डन प्ले बटन.
ते पूर्ण कर, पूर्ण जम्पर कर, म्हणजे रील्सला व्हिडिओ टाकायचा येते म्हणून.
हे बघा, हे बघा, हे बघा,
मामी हे लटकन आहे का हे लेस आहे हो?
चटाई लेस आहे ती.
असली कसली चटई लेस माय?
इकडे इकडे
सगळ्यात खतरनाक आहे माहितीये का तीच लेस. अशी ऍक्टिव्ह दिसते ना.
गोमी सारखी दिसायली की अजून कसली पाहिजे?
कशासारखी?
गोमी सारखी.
बघा.
अय येडम आटाडा गुटाडा झाला सगळा.
गोम कशी असती या रानातली, तशी दिसायला लागली की.
ते बटन ठेवा, एक एक बटन हे किती महाग. त्या दिवशी गिरायकाच्या ब्लाऊजला हे बटन लावाय नव्हतं म्हणून ती अडचण आलती, फक्त माझ्या जीवाला माहिती आहे.
बटन नव्हतं.
एक तर खेडेगाव, कुठली वस्तू काही भेटत नाही, काय नाही अर्जंट मध्ये.
पण नवरीला पाहिजे होता अजून माय.
आणि पुन्हा म्हणते तर
सांगा आता उद्याच्याला व्हिडिओ टाकते म्हणा पूर्ण एक मोठा चांगला व्हिडिओ.
मी आता मागचा भाग शिवून घेतलेला आहे, मागचा भाग प्रिन्स कट शिवून घेते आणि उद्याच्याला ह्या ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ टाकून देते.
आज टेलर बघितला, उद्या पिक्चर बघा म्हणा.
हा, आज ट्रेलर बघितला, उद्या पिक्चर बघा. हा.
आज तर डेमो.